तेवढ्या वेळात बोललं ठीक आहे, प्रत्यक्ष चालू असताना माईकवरती कंट्रोल. शांतता. सलामी चढली. हॅलो. पट करण्याचा प्रयत्न होता, तो खुलाच तोही थुडकावला सिकंदरना.
आदेश, आदेश, खाली बसा तुम्ही, खाली बसा, दिसत नाही आदेश, खाली बसा पटकन पटकन.
रेफरी नॅशनल उत्कृष्ट पंच पप्पू काळीकर सर, आखाडा प्रमुख नॅशनल आणि चॅम्पियन आणि उत्कृष्ट पंच संजय दाभाडे, कंट्रोलर आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आमले, गणेश जाधव साईड पंच जे म्हणून असं ऑफिशियल आहे. आणि रेफरी ऍडव्होकेट आहे. आज जे पंचगणी करतात तळेगाव दाभाडे या ठिकाणी. वॉर्निंग दिली पहा, तोंडानं पहिले वॉर्निंग देतात कुस्ती करा म्हणून. पॅसिव्हिटी दिली आहे. 30 सेकंदाच्या आत गुण घ्या, नाहीतर प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात तो गुण जमा होईल.
सिकंदरच्या खात्यामध्ये एक गुण जमा पेशविटीचा. दोघंही ताकदीचा अंदाज साधून घेत आहेत. कुस्ती वेळेनं आणि नियमानं बांधली गेली आणि कुस्तीला गती निर्माण झाली. पटासूर मारण्याचा प्रयत्न सिकंदरचा. मध्यांतर लाल 1 निळा 0. निर्णायक फेरी 30 सेकंदानंतर. मला विजयभाऊ स्वागत वगैरे करायचं असलं तर तेवढ्या वेळात स्वागत करा, सूचना द्या.
हॅलो बाबा, नजर रोखून ठेवणारी कुस्ती आहे. सर्वांना कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे. पुढच्या फेरीला आपण सगळ्यांची नावं घेऊ.
यस. शिवछत्रपती पुरस्कार Nitinji Pawale, doctor Pallavi Gavhane international champion, Maharashtra Mandal yoga स्कूलच्या आपलं मनपूर्वक स्वागत आहे. निर्णायक फेरीला प्रारंभ होतोय. Sikandar Shaikh विरुद्ध शुभम सिदनाळे. गुणफलक लाल 1 निळा 0. सिकंदरचे 1 गुण, शुभम सिदनाळे 0 गुण. पाहूया मुकाबला. पटकाडण्याचा प्रयत्न सहजपणे हल्ला सिकंदरनं परतवलाय. बाकी हात घातलाय शुभम सिदनाळे पैलवानांनी. वाह,
हॅलो महेशजी साने, आपलं मनपूर्वक स्वागत. व्यासपीठावरती बसून घ्या.
आता रेडला सिकंदरला पेशवटी दिली. 30 सेकंदात गुण घ्यायचा आहे, अन्यथा शुभम सिदनाळे पैलवानाच्या खात्यात तो गुण जमावील. पहा, इतकं उत्कृष्ट पंचाचं काम. एकेरी पाच. वा, इथं बघत आणि 2 गुणाची कमाई केली. हे नियमाचं जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा फक्त. मला जिंकली या पैलवानांना म्हणून लाडके पैलवान अखंड महाराष्ट्राचे सर्व लोक भरभरून पैलवानाच्या वरती प्रेम करू लागले.
आणि परत एकेरी पाच सिकंदरचा जबरदस्त काटे की टक्कर, तुफानी कुस्ती. वा, आणि पाच आणि प्रतीक्षा तोलाचा हात थरार. हिंदू गर्जना धीरजजी काटे आणि punit balan. कुस्ती काय चालली? लाल एक, निळा तीन. टाळ्या वाजवा गेला टाळ्या. हो, शांतता.
हॅलो हॅलो हॅलो, खाली बसायचंय, खाली खाली बसायचं.
ओके, ओ यशी कुस्ती. अजूनही गुण नाही कोणाला. वा वा, ओ बाबा बाबा बाबा, शांतता. गडबड करू नका. आत कोणी यायचं नाही कुस्ती संपल्यावरती. लाल एक, निळा पाच. शांतता.
शांतता, ऐका ऐका. दोन्ही पैलवान अतिशय चांगले आहेत, लढले, हा खेळ आहे. दोन्ही पैलवानांचा टाळ्या वाजून कौतुक करा. दोन्ही दोन्ही पैलवान आपले आणि अतितटीच्या लढतीत शुभम सिदनाळे कोल्हापूर फायनलला प्रवेश. हो, म्हणजे थांबा, ऐका, शांतता राखा. दोन्ही पैलवान अतिशय हा खेळ आहे, हार जीत होत असते आणि दोन्ही पैलवान.